नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर मित्रांनो, वन विभागाकडून एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर मित्रांनो, वन विभागाकडून एक नवीन भरती काढली गेली आहे. तर यामध्ये कोणकोणते पद असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे आणि संबंधित यामध्ये कोणकोणते विषय असणार आहे, सोबतच त्याचा पगार वगैरे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो नवनवीन योजना आणि नवीन भरती याची संपूर्ण अपडेट आणि लवकरात लवकर अपडेट आपल्या चॅनलवरती येत असते. तर मित्रांनो, तुम्ही ही नोट वाचू शकता, ज्यामध्ये लिहिलेलं आहे की महिला आणि पुरुष यांच्यामध्ये संतुलन बनवण्यासाठी सरकार हा प्रयत्नशील राहील आणि महिलांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचे यांनी सांगितलं आहे, जेणेकरून महिला जास्तीत जास्त यामध्ये फॉर्म भरू शकतील. त्यानंतर महत्त्वपूर्ण अपडेट खाली दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ही डेट वाचू शकता, तीस अकरा दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. चला मित्रांनो, आता डिटेल्समध्ये आपण माहिती बघूया. यामध्ये तुम्हाला चार पोस्ट हे मिळणार आहे. त्यापैकी पहिली पोस्ट जर तुम्ही बघितली तर मल्टीटास्किंग स्टाफ म्हणजेच पहिलं पद आहे एम टी एचचं. यामध्ये तुम्हाला अठरा हजार हे पेमेंट मिळतं, जे की सातव्या वेतन आयोगानुसार असतं. आणि जर नंबर ऑफ पोस्ट जर बघितल्या म्हणजे एकूण जर जागा तुम्ही बघितला एम टी एससाठी तर आठ जागा असणार आहे. त्यापैकी कॅटेगरीमध्ये काही जागा वाटल्या गेलेल्या आहेत. जनरलच्या पाच जागा आहेत, एस सीच्या दोन आहेत आणि एस टीची एक आहे. आणि जर एज्युकेशन क्वालिफिकेशन जर तुम्ही बघितलं तर यामध्ये फक्त तुमचं दहावी पास असणे आवश्यक आहे. जरी दहावी तुम्ही पास असाल तरीसुद्धा तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता आणि वयोमर्यादा यामध्ये अठरा ते सत्तावीसपर्यंत असणार आहे. त्यानंतर दुसरं पद आहे लोअर डिव्हिजन क्लार्क म्हणजेच एल डी एस. यामध्ये तुम्हाला लेवल टूचं हे पद असणार आहे. यामध्ये तुम्हाला एकोणीस हजार नऊशे रुपये हे मिळणार आहे, जे की एक जागा यांनी दिलेली आहेत. आणि जनरलमध्ये तुम्ही फॉर्म भरत असाल तर फक्त एकच जागा असणार आहे आणि यासाठी तुम्हाला बारावी पास असणे आवश्यक आहे. त्यासोबतच वय जर बघितलं तर अठरा ते सत्तावीसच तुमचं वय इथे लागणार आहे. त्यानंतर तीन नंबरचं पद आहे टेक्निशियनचं. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर एकवीस हजार सातशे रुपये तुम्हाला इतकं पेमेंट हे मिळणार आहे, जे की तीन जागांसाठी असणार आहे. यामध्ये जनरलसाठी एक जागा आहे आणि ई डब्ल्यू एचच्या मात्र दोन जागा देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्हाला दहावी प्लस टू म्हणजेच तुम्हाला बारावी पास असणे आवश्यक आहे. सोबतच तुमचं विज्ञान विषयामध्ये तुम्हाला साठ टक्के गुण हे असणे आवश्यक आहे. किंवा जर तुम्ही दहावी शिकलेले असाल आणि तुमच्याकडे जर डिप्लोमा असेल जो की सायन्स विषयामध्ये असेल तरीसुद्धा तुम्ही यामध्ये फॉर्म भरू शकता. म्हणजे यासाठी वय देण्यात आलेलं आहे अठरा ते तेवीस. त्यानंतर चौथं पद आहे टेक्निकल असिस्टंट म्हणजे टी ए. यासाठी तुम्हाला एकोणतीस हजार दोनशे रुपये इतकं वेतन हे मिळणार आहे आणि यासाठी एकूण जागा चार असणार आहे. जनरलसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी दोन आणि एस सीसाठी एक जागा असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं बी एस सी असणे यामध्ये आवश्यक आहे आणि तुमची जर वयोमर्यादा तुम्ही बघितली तर एकवीस ते तीस असणार आहे. यामध्ये टोटल सोळा जागा देण्यात आलेल्या आहे, म्हणजे चार जागांसाठी सोळा जागा असणार आहे, ज्या की कॅटेगरी वाईज वाटल्या गेलेल्या आहेत. चला आपण आता खाली महत्त्वपूर्ण माहितीही बघूया.
तर मित्रांनो एज्युकेशन क्वालिफिकेशन मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं आणि मित्रांनो तेच एज्युकेशन क्वालिफिकेशन आता खालीसुद्धा देण्यात आलेलं आहे, पण यामध्ये डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो एम टी एसचं जे पद होतं त्यासाठी दहावी पास असणे आवश्यक होतं आणि सोबतच तुम्हाला डिझायरेबल म्हणजे सोबतच तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव हा असायला पाहिजे असं सुद्धा यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं. पण दोन नंबरचं जर पद तुम्ही बघितलं यामध्ये तुम्हाला बारावी पास असणे आवश्यक आहे, सोबतच तुम्हाला टायपिंग स्पीड थर्टी म्हणजे इंग्लिशमध्ये थर्टी, तर मित्रांनो तुम्हाला इंग्लिश आणि हिंदीमध्ये दोन्ही विषयांमध्ये तुम्हाला थर्टी हे स्पीड असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो त्यांनी आधी फक्त थोडी शॉर्टमध्ये माहिती सांगितली होती, पण एज्युकेशन क्वालिफिकेशनचे जो चार्ट आहे त्यामध्ये डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. म्हणजे जर तुमच्याकडे हे गुणवत्ता असतील, हे सर्टिफिकेशन तुमचं झालेलं असेल तरच तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो तिसरं पद आहे टेक्निशियनचं, यामध्ये दहावी प्लस बारावी म्हणजे तुमचं दहावी बारावी झालेलं असेल, सोबतच तुमचं जर सायन्स असेल म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला साठ टक्के गुण असेल तर तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. चौथामध्ये मित्रांनो यांनी सांगितलेलं आहे की तुमची बी एस सी जे डिग्री आहे ते झालेले पाहिजे, पण यामध्ये जे विषय आहेत ते विषय तुमचे असणे आवश्यक आहे. पाच विषय यांनी दिलेले आहेत. पहिला आहे ॲग्रिकल्चर, नंतर बायोटेक्नॉलॉजी, बॉटनी आणि झूलॉजी. यापैकी जर तुमचा कुठलाही एक विषय असेल तरच तुम्ही यासाठी फॉर्म हा भरू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो खालीसुद्धा डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जरी पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम जॉईन करू शकता, तिथे पी डी एफ आहे तुम्हाला मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आपण टाकून देऊ. त्यानंतर मित्रांनो एजचा कॉलम यांनी दिलेला आहे की वयामध्ये कोणाला कोणाला सूट भेटणार आहे ते सुद्धा दिलेलं आहे. जर तुम्ही एस सी किंवा एस टी कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला पाच वर्षाची ही सूट भेटणार आहे. त्यानंतर जनरलमध्ये म्हणजेच पी डब्ल्यू बी डी यामध्ये तुम्हाला दहा वर्षाची सूट भेटणार आहे. त्यानंतर पी डब्ल्यू बी डीमध्येच एस सी किंवा एस टी असाल तर तुम्हाला मात्र पंधरा वर्षाची सूट भेटणार आहे. तुम्ही हे संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो आपण आता खाली येऊया. तर मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी नेमकी फी काय असणार आहे ती सुद्धा कॅटेगरी वाईज यांनी दिलेली आहे. जर एम टी एससाठी तुम्ही फॉर्म भरत असाल आणि ओपनमध्ये भरत असाल तर तुम्हाला अडीचशे रुपये हे लागणार आहेत. आणि मित्रांनो प्रोसेसिंग फीसुद्धा अडीचशे म्हणजे असे टोटल तुम्हाला पाचशे रुपये हे लागणार आहे. जर तुम्ही महिला असाल किंवा एस सी किंवा एस टी कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला एक्झाम तर तुम्हाला एक्झाम फी लागणार नाही, पण तुम्हाला प्रोसेसिंग फी लागणार आहे जी की अडीचशे रुपये असणार आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची फी भरावी लागणार नाही आहे, तुम्हाला हे फ्रीमध्ये भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो लोअर डिव्हिजन क्लार्क म्हणजे दोन नंबरचं जे पद आहे त्यासाठी तुम्हाला पाचशे रुपये एक्झाम फी असणार आहे आणि प्रोसेसिंग फी ही पाचशे रुपये म्हणजे असे टोटल तुम्हाला हजार रुपये भरावे लागणार आहेत जर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरत असाल किंवा जनरलमधून फॉर्म भरत. जर तुम्ही महिला असाल किंवा एस सी किंवा एस टीमध्ये असाल म्हणजे दोन नंबरच्या पदसाठी तर तुम्हाला एक्झाम फी लागणार नाही आहे, प्रोसेसिंग फी मात्र तुम्हाला भरावी लागणार आहे आणि टोटल फी असणार आहे पाचशे रुपये. दिव्यांग असाल तर तुम्हाला कुठलीही फी लागणार नाही. सोबतच तुम्ही टेक्निशियनचा सुद्धा बघू शकता, टेक्निशियनचे आणि लोअर डिव्हिजनची ही फी सेम असणार आहे, तुम्ही टेबल बघू शकता.
त्यानंतर मित्रांनो चौथा पद आहे टेक्निशियन असिस्टंट. यामध्ये तुम्हाला जे ओपनची फी आहे ती तुम्हाला साडेसातशे रुपये एक्झाम फी भरावी लागणार आहे आणि प्रोसेसिंग फी साडेसातशे रुपये, म्हणजे असे टोटल तुम्हाला दीड हजार रुपये हे भरावे लागणार आहे. जर तुम्ही महिला किंवा एस सी कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला एक्झाम फी लागणार नाही आहे, प्रोसेसिंग फी मात्र लागणार आहे साडेसातशे रुपये, असे तुम्हाला टोटल साडेसातशे रुपये भरावे लागणार आहे. दिव्यांगांसाठी कुठल्याही प्रकारची फी नाही आहे, त्याची संपूर्ण माहिती त्यांनी खाली दिलेली आहे. तर पुढे आहे स्कीम ऑफ एक्झामिनेशन, तुमची लेखी कशा प्रकारे होणार आहे ते यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंगची प्रोसेस आहे, म्हणजे तुमचे जर चार प्रश्न चुकले तर तुमचा एक मार्क हा कट होणार आहे. ही संपूर्ण माहिती यांनी दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही जर टायपिंगचं जर पद भरलेलं असेल तर तुमची जी स्किल टेस्ट आहे ती सुद्धा होणार आहे, यामध्ये त्यांनी खाली दिलेलं आहे. तर मित्रांनो खाली यांनी एक्झामचा पॅटर्न दिलेला आहे की कोणत्या विषयाला किती मार्क्स असणार आहे. यामध्ये पहिलं पद आहे मल्टीटास्किंग स्टाफ, यामध्ये तुम्हाला चार विषय असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न असणार आहे एका विषयासाठी आणि त्यासाठी पंचवीस मार्क्स हे असणार आहे. म्हणजे चार विषय आहे तर चार विषयांचे तुम्हाला शंभर गुणांचे शंभर प्रश्न असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला नव्वद मिनिटं हे इतका कालावधी मिळणार आहे. यामध्ये पहिला जो विषय आहे तो जनरल इंग्लिश आहे, नंतर सेकंडमध्ये जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे, त्यानंतर न्यूमेरिकल ॲप्टिट्यूड आणि जनरल अवेअरनेस असे चार विषय असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग हे असणार आहे, म्हणजेच वन फोर्थ. चार प्रश्न चुकल्यानंतर तुमचा एक गुण हा कापला जाणार आहे. तर सेकंड आहे लोअर डिव्हिजन क्लार्क, यामध्ये सुद्धा तुम्हाला चार विषय देण्यात आलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला दोन मार्क्स हे मिळणार आहे, म्हणजे टोटल तुम्हाला शंभर प्रश्न असणार आहेत दोनशे मार्काला, ज्यासाठी तुम्हाला साठ मिनिटाचा कालावधी देण्यात आलेला आहे. पहिला विषय आहे इंग्लिश लँग्वेज आणि सेकंड आहे general intelligence and reasoning, third आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि चौथा विषय आहे जनरल अवेअरनेसचा. यासाठी सुद्धा निगेटिव्ह मार्किंगही असणार आहे. त्यानंतर तिसरं पद आहे टेक्निशियनचं, यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न हे देण्यात आलेले आहेत, ज्यासाठी तुम्हाला पाच विषय असणार आहे, ज्यामध्ये general awareness, mental ability and reasoning, general English, arithmetic and basic science. यामध्ये प्रत्येक विषयाला तुम्हाला वीस गुण असणार आहे वीस प्रश्नांसाठी, म्हणजेच टोटल शंभर प्रश्न असणार आहे शंभर मार्कासाठी, ज्यासाठी तुम्हाला एकशे ऐंशी मिनिटं भेटणार आहे, म्हणजेच अडीच तास तुम्हाला यासाठी भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये जी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे ती वन थर्ड असणार आहे, म्हणजे तीन प्रश्न चुकल्यानंतर तुमचा एक गुण हा कापला जाणार आहे. सोबतच यामध्ये क्वालिफाईंग कट ऑफ सुद्धा दिण्यात आलेला आहे. तर यामध्ये क्वालिफाईंग कट ऑफ सुद्धा यांनी दिलेला आहे. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स हे पाडणे अपेक्षित आहे, त्यानंतरच तुमचा जो कट ऑफमध्ये तुमचं नाव हे येणार आहे, म्हणजे तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर जर तुम्ही अपंग असाल तर तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुणाची इतकीही मर्यादा यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर मेरिट लिस्ट कशा प्रकारे लावली जाणार आहे हे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. चला आपण आता खाली ही माहिती बघूया. त्यानंतर टेक्निकल असिस्टंट म्हणजे चौथं पद, यामध्ये चार विषय असणार आहे, जे की general awareness and reasoning, English and general science, arithmetic and relevant subject. यामध्ये ॲग्रिकल्चर, बायोटेक्नॉलॉजी, बॉटनी, फॉरेस्ट्री आणि झूलॉजी म्हणजे सायन्सचे जे विषय असतात ते विषय पाच विषय यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर पहिला जर विषय बघितला तुम्ही तर वीस प्रश्न असणार आहे वीस मार्काला, नंतर सेकंड आहे वीस प्रश्न असणार आहे वीस मार्काला. थर्डमध्ये सुद्धा वीस प्रश्न असणार आहे वीस मार्काला. पण सायन्सचे जे विषय असणार आहे त्यामध्ये तुम्हाला चाळीस प्रश्न विचारले जाणार आहे चाळीस मार्काला. म्हणजे असे टोटल तुम्हाला शंभर प्रश्न असणार आहे शंभर मार्काला. याला सुद्धा तुम्हाला एकशे ऐंशी मिनिटं इतका टाईम हा मिळणार आहे, म्हणजेच अडीच तास तुम्हाला देण्यात आलेला आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंगची जी प्रोसेस आहे ती वन थर्ड असणार आहे, म्हणजे तीन प्रश्न चुकल्यानंतर तुमचे एक मार्क्स हे कापले जाणार आहे. जर तुम्ही जनरलमधून फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला पन्नास टक्के गुण हे पाळावे लागणार आहे आणि जर तुम्ही एस सीमधून भरलेला असेल तर चाळीस टक्के गुण हे तुम्हाला पाळावे लागणार आहे. सोबतच तुम्ही जर अपंग असाल तर तुम्हाला पंचेचाळीस टक्क्याची इतकी मर्यादा देण्यात आलेली आहे किंवा तुम्ही जर दिव्यांग असाल तर तुम्हाला चाळीस टक्के हे मिळणार आहे. त्या प्रकारे तुमची मेरिट लिस्ट ही लावली जाणार आहे. तर मित्रांनो, हे विषय बघून झाल्यानंतर इथे संपूर्ण माहिती यांनी दिलेली आहे. म्हणजे जे आपले चार पदं असणार आहे, चार पदांमध्ये तुम्हाला जे सिलेबस देण्यात आलेला आहे तो सिलेबसमध्ये तुम्हाला कोणकोणता टॉपिक कव्हर केला जाणार आहे ते सुद्धा याचा जो सिलेबस संपूर्ण तो संपूर्ण सिलेबस यामध्ये देण्यात आलेला आहे. तुम्ही ही पी डी एफ बघून घ्यायची आहे, त्यानंतरच तुम्हाला या सिलेबसनुसार अभ्यास करायचा आहे. म्हणजे या सिलेबसमध्ये दिलेली माहितीच तुमच्या पेपरमध्ये येणार आहे. त्या संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. त्यानंतर इथे संपूर्ण माहिती ही दिलेली आहे की फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती आठ नोव्हेंबर आहे आणि जी फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे ती तीस नोव्हेंबर. नंतर तुमची लेखी परीक्षा ही जानेवारी महिन्यात किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये असणार आहे हे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्याचा जो लिस्ट आहे म्हणजे मेरिट लिस्ट कस कोणत्या महिन्यात लागणार आहे ते सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेटसुद्धा यांनी सांगितलेली आहे की या महिन्यामध्ये होणार आहे आणि जो तुमचा संपूर्ण फायनल रिझल्ट आहे तो मार्च दोन हजार पंचवीसमध्ये लागणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.